हिंदुत्व शिकवणारे हिंदू आणि हिंदू असून देखील पुन्हा नव्यानं हिंदुत्व शिकणारे देखील हिंदूच. टीका करणारे हिंदू, ज्यांच्यावर टीका होते ते देखील हिंदूच. सत्ता पक्षातले हिंदू आणि विरोधी पक्षातीलही नेते हिंदूच. मग अचानक मिरगी आल्यासारखे का वागतायत हे लोक? मित्र हो, गेल्या दहा वर्षापासून इतर महत्त्वाचे प्रश्न सोडून नेमकं चाललंय का? मित्र हो, बेरोजगारी शिगेला पोहोचली, आपल्याला माहीत आहे. शेतकरी चिंतेनं अकाली म्हातारा व्हायला लागला आहे आणि शिक्षण क्षेत्रातील धक्कादायक बातम्यांनी भर दिवसा अंधार दाटल्याचा भास होतोय. मित्र हो, सरकारी दवाखान्यात रुग्णांच्या रांगा कमी होण्यासाठी पुरेसे डॉक्टर्स नाहीत आणि ते असले तरी दवाखान्यांची भाषा पोलिसांसारखी झाली आहे. दवाखान्यात पोहोचल्यावर पोलीस स्टेशनमध्ये आल्यासारखं वाटतं. मित्र हो, अशा कित्येक दुर्दशा सोडून हे कोणतं भूत यांच्या अंगात शिरलं आहे या प्रश्नाचं उत्तर मिळणं तर कठीण आहेच, परंतु हे का व कशासाठी घडत आहे ते कारण शोधण्याचा प्रयत्न मात्र आज आपण नक्कीच करूया. नमस्कार मित्र हो, मी रिनेश रंजन. आजचा हा विशेष भाग आपण आवर्जून शेवटपर्यंत बघा आणि मित्र हो, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, पाखंडाची पुढे परंपरा बनून संस्कृतीच्या मार्गाने धावत सुटलेलं पाखंड माणसाला धर्मांधतेकडे नेत असते, हे आपल्याला ठाऊक आहे. आणि पूर्ण स्पष्ट झालं नसेल तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास पहिल्या पिढीचे पाखंड परंपरेच्या रूपानं दुसऱ्या पिढीकडे येते आणि नंतर जणू हीच आपली संस्कृती आहे हे समजण्यासाठी तिसरी पिढी अगदी सज्ज असते आणि या अशा मार्गाने आपला प्रवास धर्मापर्यंत येऊन पोहोचतो. पण मित्र हो, हा प्रवास इथे थांबत नाही, तर आपल्या धर्माचं श्रेष्ठत्व इतरांकडून ऐकल्यावर तो मोठेपणा डोक्यात शिरतो आणि पूर्णपणे न समजलेल्या धर्माचं श्रेष्ठत्व तिथेच कायमचं संपून जाते. मग अर्धवट ज्ञानाची पालखी घेऊन फालतूची कट्टरता भ्रमिष्टासारखी वागायला लागते आणि ही कट्टरता बुद्धीवर एवढी हावी होते की जगण्यासाठी हवा, अन्न, पाणी नाही तर जणू जगण्याचं साधनच धर्म आहे असं वाटायला लागतं.
पण धर्माच्या आधी पोट नाही तर पोटाच्या आधी धर्म दिसायला लागतो. या असाध्य आजाराचा व्हायरस हा राजकीय क्षेत्रातून फक्त गेल्या दहा वर्षात जास्त पसरला आहे. मित्र हो, धर्म आणि धार्मिकता यातच गुंतून राहिल्याने अनेकांचे इतर धर्म माझ्या धर्मापेक्षा श्रेष्ठ नाहीत असा भाबळा भास भूत बनून बोडख्याला थंडगार हवा घालतो आहे. आणि मित्र हो, म्हणूनच धर्माकडे येण्याच्या प्रांजळ मार्गाचा रस्ता चुकल्याने पहिल्या पिढीचं पाखंड नव्या रूपाने येऊन नव्या पिढीच्या डोक्याभोवती धर्माच्या भूमिकेत गस्त घालत असते आणि त्यातूनच जाती जातीतील तेढ संपण्याची अपेक्षा आता कायमची संपली आहे का, हा सवाल ज्यांच्या ज्यांच्या डोळ्यापुढे येतो त्यांना आम्ही खूप सहजपणे नास्तिक असं नाव देतो आणि अलीकडे तर चक्क देशद्रोही असं त्यांचं नामकरण करण्यात आलं आहे. धर्माकडे येण्याचे दोन मार्ग आहेत, लक्षपूर्वक ऐका. धर्माकडे येण्याचे दोन मार्ग आहेत, त्यातला खरा मार्ग मुद्दाम लपवून ठेवण्यात आला आहे. आता लपवून ठेवला म्हणजे नेमका कुणी लपवला आणि कशासाठी हे समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. मित्र हो, आचार्य प्रशांत यांचं नाव आपण ऐकलं असेलच. त्यांची प्रवचनं, व्याख्यानं जर आपण ऐकली नसेल तर एकदा यूट्यूबवर शोध त्याचा अवश्य घ्या. मित्र, त्यांची अनेक धार्मिक पुस्तके आहेत आणि प्रचलित आहेत. राम, कृष्ण, भगवद्गीता, रामायण, महाभारत या सर्व विषयांवरील त्यांचं अभ्यासू लेखन आहे. खरं अध्यात्म काय आहे हे सांगणारी त्यांची ही सर्व पुस्तके महाकुंभमेळा जिथे सध्या सुरू आहे त्या यमुनेच्या तीरावर अगदी तिरस्काराने जाळण्यात आली आहे. आता तुम्हाला मित्र हा प्रश्न पडला असेल की धार्मिक स्थळावर धार्मिक विषयांची पुस्तकांचं धार्मिक विषयांच्या पुस्तकांचं दहन कुणी केलं, तर उत्तर खूप विचित्र आणि भयंकर आहे मित्र. जेवढं गंभीर आहे तेवढंच इंटरेस्टिंग देखील आहे. मित्र हो, हिंदूंनीच हिंदू धर्माची पुस्तके का जाळली, तर त्यात खरं हिंदुत्व काय आहे, अध्यात्माचा आधार म्हणजे नेमका कोणता, या गोष्टी त्या पुस्तकात लिहिलेल्या होत्या. फक्त एवढंच की त्या पुस्तकांमध्ये विश्लेषण मात्र अगदी प्रॅक्टिकल होतं. आता एकाच धर्मात पक्ष प्रतिपक्ष कसा असू शकतो, तर मित्र हो, आज हे विश्लेषण आपण शेवटपर्यंत आवर्जून ऐका.
मित्र हो, प्रत्येकच धर्मात दोन मुख्य प्रकारच्या प्रवृत्ती असतात आणि प्रवृत्तीचा जन्म पुस्तकांवरच अवलंबून असतो. अर्थात अनेक पुस्तकांचे लेखक अनेक पुस्तकांचे लेखक देखील दोन प्रवृत्तीचे असतात. आणखी स्पष्ट समजून घ्यायचं झाल्यास एकाच विषयावर धर्माला लिहिणारे दोन भिन्न स्वभावाचे किंवा भिन्न विचारसरणीचे लेखक असतात. एखाद्या सकारात्मक बाजूला दुसऱ्या प्रवृत्तीचा लेखक दुसऱ्या स्वतःच्या दृष्टिकोनातून त्या पुस्तकाला लिहितो आणि एकाच विषयाची मांडणी ही दोन प्रकारे वाचकांच्या पुढे नेहमी येत असते. त्यामुळे कोणत्याही धर्माचा मूळ स्वभाव हा समाजाला चांगली शिकवण देणाराच असतो, यात तीळ मात्र शंका नाही. परंतु वेगवेगळ्या प्रवृत्तीचे लेखक आपल्या स्वभावाप्रमाणे त्याचे विश्लेषण त्याचे विश्लेषण करून नव्याने लिहित असतात. आता अगदी आणखी सोप्या भाषेत समजायचं झाल्यास आपण अनेकदा एकमेकांशी बोलताना सहजपणे असं म्हणत असतो की पूर्वीचे लोक खूप सहनशील होते, प्रत्येक विषयाला समंजसपणे समजदारीनं हाताळायचे, किंवा आपण बोलताना हे देखील म्हणतोच की पूर्वीच्या काळी मान मर्यादा फार असायची किंवा वयानं मोठे असणाऱ्यांचा आदर व्हायचा. आता तसं का राहिलं नाही? आपण याची कारणं शोधून थकून जातो, परंतु कारण आपल्याला शेवटपर्यंत सापडत नाही. आता जग हे फार बदललं आहे वगैरे अशा सर्वच गप्पा आपण अनेकांशी नेहमी बोलताना करत असतो. मित्र हो, या गोष्टीचं नेमकं कारण हे आहे की जसे वेगवेगळ्या प्रवृत्तीचे लेखक असतात तशाच दोन प्रवृत्ती वाचकांच्या देखील तयार होत असतात. अर्थात पूर्वी वाचकांच्या हातात माणूसपण शिकवणारी धार्मिक पुस्तकं होती आणि त्याचे वाचक पूर्वी फार कमी असल्याने ज्यांनी सकारात्मक पद्धतीने धर्म वाचून काढला आहे तसाच माणुसकीचा धर्म ते इतरांना प्रवचन कीर्तनाच्या माध्यमातून सांगायचे. आणि मित्र हो, प्रामुख्यानं माणसाने माणसाशी माणसासारखंच वागायला पाहिजे असं शिकवणारा धर्म सर्वांच्या कानावर पूर्वी पडायचा. परंतु जसजसे शिक्षण वाढायला लागले तसतसे लेखकही निर्माण व्हायला लागलेत आणि मित्र हो, कालांतराने रिसोर्सेस खूप जास्त प्रमाणात यायला लागले. अनेक लेखकांच्या पिलावळी देखील वाढू लागल्या आणि दिवसेंदिवस मूळ लेखकांचा मूळ उद्देशच भरकटत राहिला आणि विनाशाकडे वाटचाल सुरू झाली. मित्र हो, हे कारस्थान पुढच्या पिढ्यांसाठी एवढं भयंकर आहे की याची कल्पना देखील आपण करू शकत नाही.
एकीकडे आर्थिक प्रगती उंचावली, परंतु वैचारिक प्रगतीच्या आलेखात राजकीय स्वार्थाचा गतिरोधक राजकीय स्वार्थाचा गतिरोधक आडवा आला आहे. मित्रहो, अलीकडे तर अनेक थोर नेत्यांबद्दलच्या मूळ पुस्तकांना नकारात्मक स्वरूपात मांडून ते समाजापुढे ठेवण्याचा प्रयत्न सध्या हल्ली सुरू आहे, हे लक्षात घ्या. आणि हे षडयंत्र राजकीय पक्ष करीत आहे. समाजाचं, सामान्य जनतेचं किंवा सर्वांचं सर्वात जास्त नुकसान जर का कोणी केलं असेल तर ते नुकसान प्रत्येक पक्षांच्या राजकीय पक्षांनी केलं आहे, हे लक्षात घ्या. धर्मांधतेचं जाळं पसरविण्याचं काम यांनी सुरू केल्यापासून हा प्रकार अलीकडे अतिशय भयानक स्वरूपात पुढे आला आहे आणि आता तर चक्क विनाशाकडे या देशाची वाटचाल सुरू आहे. सोशल मीडियातील व्हॉट्सॲप हा प्रकार अतिभयंकर आहे. राजकीय पक्षांचे I T sale अशा प्रकारचे मेसेजेस सोशल मीडियावर दररोज पोस्ट करीत असतात. सामान्य जनता त्या प्रत्येकच संदेशाला, त्या प्रत्येक मेसेजला सत्य मानायला लागले आहेत. वीस पंचवीसीतल्या तरुणांना कट्टर हिंदुत्व कशाला म्हणतात याचे धडे देणं सुरू आहे आणि हे राजरोसपणे शिकविल्या जात आहे. ग्रामीण भागात पूर्वी हा प्रवेश झाला नव्हता. हिंदू, मुसलमान, बौद्ध सर्वच धर्माची लोक ग्रामीण भागात गुण्या गोविंदाने राहायची. परंतु मित्र हो, हे भयानक डोज आता त्यांनाही ग्रामीण भागात सोशल मीडियाच्या माध्यमातून दररोज दिले जात आहे. ज्या श्रीरामाचे दाखले दिले जात आहेत तो राम आपला राजपाट सोडून निस्वार्थपणे वनवासात निघून गेला होता, परंतु हे पांढरे बगडे जंगलातून गादीवर बसण्यासाठी रामाच्या विचारसरणीविरुद्ध सरासर वागतायत. अशांनी आम्हाला नव्यानं राम शिकवावा ही लायकी यांची खरंच आहे का, हे कमेंटमध्ये व्यक्त होऊन मित्र हो नक्कीच सांगा. आणि जगाला धर्मनिरपेक्षता शिकवणारा सुजलाम सुफलाम देश, ज्या देशातील संविधानाला जगाने मान्यता दिली आहे, अशा संविधानाची पायमल्ली करणाऱ्या प्रवृत्तींपासून मित्र हो सावध राहायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांनी सर्वच धर्माचा आदर करणं आम्हाला शिकवलं आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत गाडगे बाबा आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या सर्वांनी धर्म आम्हाला आधीच शिकवला आहे, पण जमिनी खोदून मंदिरं शोधण्याचा नाही.
माणसाने माणसाशी माणसासारखं कसं वागायला पाहिजे हे या सर्व संतांनी आम्हाला फार पूर्वीच शिकवलेलं आहे शिकवलेलं आहे. हा धर्म आम्हाला या थोरांनी शिकवला आहे. हिंदुत्वाच्या गरमीने तापलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या हक्कासाठी आधी लढायला पाहिजे. हिंदुत्वाचा अहंकार चढलेल्या युवकांनी आधी बेरोजगारीवर प्रश्न केला पाहिजे. पक्षापक्षांच्या हळदी कुंकू कार्यक्रमाला जाण्यापूर्वी सर्व महिलांनी स्वतःच्या सुरक्षेबाबत सरकारला विचारणा केली पाहिजे. निवडणुकीच्या आधी सरसकट बहिणी लाडक्या होत्या, मग अचानक त्यातील अर्ध्या बहिणी आता सावत्र का झाल्या आहेत, हा सवाल राज्यकर्त्यांना लाडक्या बहिणींनी करायला पाहिजे. मित्र हो, शिक्षण, आरोग्य, बीड मस्साजोग अशी अनेक उदाहरणे आहेत. हिंदुत्वाच्या पांघरुणात राहून कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी अयोध्येतून राम येणार नाही हे लक्षात घ्या, कारण तो खूप व्यस्त आहे. श्रीरामाने सभ्यतेचे धडे एकदा सर्वांना दिले, वारंवार राम धडे द्यायला तुमच्या पुढे येणार नाही. राम म्हणतो काम करा आणि कामातच राम आहे. हिंदुत्वात राम नाही. धर्माच्या आधी पोट असतं आणि पोटाच्या आधी धर्म नाही. हा उलटा प्रयोग हल्ली सुरू आहे. मित्र हो, आज या विषयावर एवढंच. नमस्कार आणि राम राम. मित्र हो, आज या ठिकाणी इथंच थांबतो. पुन्हा भेटण्यापूर्वी एक विनंती, आपल्याला नेमकं कोणत्या विषयावरचे व्हिडिओ आवडतात किंवा सामान्य जनतेला सामान्य जनतेच्या फायद्याचे वाटतात, कमेंटद्वारे नक्कीच सजेशन द्या. आता आमचं उर्वरित आयुष्य सामान्य जनतेच्या हक्कासाठी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या हक्कासाठी आम्ही या यूट्यूबच्या माध्यमातून नक्की आणि नक्कीच लढणार. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. Thank you so much. Bye bye.